ब्लड कॅन्सरग्रस्त शौर्य नाईकला होणार मोफत उपचार, युवक काँग्रेसचे अमरसिंह कांबळे मदतीला धावले. लहानग्या शौर्य नाईक या मुलाला ब्लड कॅन्सर असल्याने त्याच्यावर मिरज येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचारासाठी मोठ्या प्रमाणात खर्च येत असल्याने त्याच्या कुटुंबाला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. सोशल मीडियावरती मदतीचे आवाहन करण्यात आले होते.
या कठीण परिस्थितीत शिरोळ येथील युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अमरसिंह कांबळे पुढे सरसावले. त्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी संपर्क साधून शौर्य नाईकच्या मोफत उपचारासाठी मदतीची विनंती केली. शौर्य नाईक कर्नाटकातील रहिवासी असल्याने मंत्री हसन मुश्रीफ यांनी केएलई हॉस्पिटलचे प्रमुख आणि खासदार प्रकाशराव कोरे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. शौर्याच्या गंभीर आजाराची आणि कुटुंबाच्या हालाकीच्या परिस्थितीची दखल घेत मंत्री हसन मुश्रीफ यांनी केएलई हॉस्पिटलकडून त्यांच्यावर संपूर्ण मोफत उपचार करण्याचे आदेश दिले. त्यासाठी त्यांनी अधिकृत पत्रही दिलं. त्यामुळे या गरीब कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला आहे. या मदतीबद्दल शौर्यच्या कुटुंबियांनी मंत्री हसन मुश्रीफ आणि युवक काँग्रेसचे नेते अमरसिंह कांबळे यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे अमरसिंह कांबळे, निवृत्त नायब तहसीलदार अशोकराव कांबळे तसेच शौर्यचे वडील सतीश नाईक, आई अमृता नाईक, कृष्णा नाईक, आरती नाईक आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.